नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हवामान विभागानं पुढच्या 2-3 दिवसांमध्ये राज्यातल्या काही भागात पावसाचा अंदाज दिला, पण आपण जर मागच्या काही आठवड्यांपासून पाहिलं तर राज्यातलं जे काही तापमान आहे किंवा ऊन आहे ते प्रचंड प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि असंही सांगितलं जातं आहे किंवा अंदाजसुद्धा दिला जातो आहे की पुढच्या 1 ते 2 महिने आपल्याला ऊन जास्तच जाणवेल आणि काही या काळामध्ये काही ठिकाणी पाऊससुद्धा पडू शकतो, असे वेगवेगळे अंदाज आपल्या पुढे येत आहेत. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम तयार झालेला आहे की नेमकं एप्रिल असेल, मे असेल किंवा जून असेल, या काळामध्ये तापमान कसं राहू शकतं, एकूणच हवामान कसं राहू शकतं. आणि हेच जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत हवामान विभागात. आज आपल्यासोबत आहेत IMD पुणेचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद Hosalikar sir. Sir, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
सर, आमच्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक महत्त्वाचा प्रश्न किंवा आम्हाला उत्सुकता जी आहे की ते हवामान विभाग मान्सूनचा अंदाज कधी देणार आहे?
सर्वसाधारणतः जी आमची SOP आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही एक काम करतो, पहिल्या टप्प्याचं मान्सूनचं संपूर्ण देशाचं पूर्वानुमान सर्वसाधारणतः एप्रिलच्या मध्यावरती आम्ही देतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण देशामध्ये कशा प्रकारे पाऊस असेल, त्याचं वितरण कसं असेल ही माहिती सर्वसाधारण देतो. त्याच्यानंतर त्याचं दुसऱ्या टप्प्याचं जे पूर्वानुमान आहे ते मे महिन्याच्या अखेरीस देतो. त्याच्यामध्ये परत एकदा देशामध्ये पावसाचं वितरण कसं असेल त्याचं अपडेट्स अद्ययावत माहिती देतो. त्याचबरोबर चार भौगोलिक जे भाग आहेत संपूर्ण देशाचे, ज्याला आपण म्हणूया मध्य भारत, दक्षिण भारत, पश्चिम भारत आणि पूर्व भारत, असे जे उत्तर भारत हे जे भाग आहेत त्याप्रमाणे आपण देतो. आणि मध्य भारताचे ज्यावेळी आपण पूर्वानुमान देतो त्यामध्ये महाराष्ट्र राज्यही असतं.
बरोबर.
तर याच्यासाठी हे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ते दुसऱ्या टप्प्याचं येतं. पण पहिल्या टप्प्याचं पूर्वानुमान ज्याच्याकडे जसं आपण म्हणालात सर्वांचंच लक्ष असतं, हवामान विभागही त्याच्याकडे खूप लक्षपूर्वक बघतंय. एप्रिलच्या मध्याच्या आसपास येण्याची शक्यता आहे.
म्हणजे थोडक्यात बहुतांश शेतकरी मित्र याचीच वाट बघतायत, कारण चर्चा मान्सूनची आहे. तर जसं हे भारतीय हवामान विभागाचा मान्सूनचा अंदाज जाहीर होईल तर अगदी सोप्या भाषेत, जसं मागच्या हंगामामध्ये सरांनी केलं होतं, आपल्याला अगदी सोप्या भाषेमध्ये अंदाज समजावून सांगितला होता. एकदा हवामान विभागाचा अंदाज आला की आपण परत सरांची अशीच मुलाखत घेऊ आणि सविस्तर हवामान अंदाज त्यावेळी जाणून घेऊ. की आम्हा शेतकऱ्यांना मागच्या काही दिवसांपासून पावसाच्या विषयी अनेक बातम्या पुढे आलेल्या आहेत, तर नेमकं पुढच्या एक 4-5 दिवसांमधलं हवामान कसं राहील किंवा जर पावसाचा अंदाज असेल तर नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे?
सर्वसाधारणतः ज्यावेळी मान्सून जवळ येतो एप्रिल मे महिन्याच्या आसपास, तर अशा प्रकारच्या पावसाच्या संबंधीच्या वेगवेगळ्या बातम्यांना एक प्रकारे ऊत येतो असं म्हणायला हरकत नाही आहे.
बरोबर.
शब्द खरोखरच मी पेरून वापरला आहे, पण माझी अशी खात्री आहे की जे आपले वाचक आहेत आणि आपले जे नेहमी प्रोग्राम बघणारे आपले जे लोक आहेत ते हवामान विभागाच्याकडूनच आलेल्या बातमीकडे विशेष करून लक्ष देतात. आपण प्रश्न विचारलात की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये किंवा येत्या आठवड्यामध्ये कशा प्रकारचं हवामान राज्यामध्ये अपेक्षित आहे, तर मी असं म्हणेन, एका शब्दात सांगायचं असेल तर राज्यामध्ये पुढचे 4 ते 5 दिवसामध्ये एक संमिश्र प्रकारचं वातावरण असण्याची शक्यता खूप जास्त आहे.
बरं.
म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला तापमान वाढ दिसण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये आणि विदर्भाच्या संलग्न असलेल्या मराठवाड्याच्या काही भागामध्ये 7, 8 आणि 9 एप्रिलच्या आसपास गडगडाटासह दुपारच्या नंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवली आहे.
बरं.
वादळी वारे 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणारे वारे, त्याची पण शक्यता आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अशा प्रकारे होणारा जे थंडरस्टॉर्म्स आहेत किंवा गडगडाटाचा होणारा पाऊस, काही ठिकाणी होणारी गारपीट आणि त्याचबरोबर वादळी वारे याच्यापासून आपल्या पिकांचं रक्षण करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारचे एक वातावरण पुढचे 4 ते 5 दिवस आपल्याला दिसण्याची शक्यता राज्यामध्ये आहे.
बरोबर. सर, आता आपण गारपिटीचा उल्लेख केला, तर विशेषतः आपण शेतकऱ्यांना असं सांगू शकतो का की कुठल्या विभागामध्ये, म्हणजे किंवा मराठवाडा आहे किंवा विदर्भ आहे, तर मग त्यातल्या त्यात कुठल्या जिल्ह्यांमध्ये ही शक्यता आहे?
खास करून जे इशारे दिले गेलेले आहेत ते विदर्भासाठी आहेत आणि ते त्यातल्या त्यात पश्चिम विदर्भामध्ये अशा प्रकारची शक्यता जास्त आहे आणि त्याला आम्ही हवामान विभागाच्या वेबसाईटवरती ऑरेंज अलर्ट म्हणून दिलेलं आहे.
अच्छा.
माझी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी या इशाऱ्यांकडे पाहावं, जेणेकरून त्यांना त्या संदर्भात वेगळी माहिती मिळेल. आणि हे इशारे रोज अपडेट होतात. हे इशारे आज दिलेले आहेत, शेतकऱ्यांनी आणि सर्व बंधू भगिनींनी याला रोज पाहावं वेबसाईटवरती, जेणेकरून त्यांना अद्ययावत माहिती त्या संदर्भात मिळत जाईल.
बरोबर. अगदी बरोबर. सर, आता आपलं 4-5 दिवसाचं झालं. आपण बघतो की मागच्या काही आठवड्यांपासून राज्यामध्ये ऊन जास्त वाढलं, म्हणजे तापमान वाढलेलं आहे. आमच्या शेतकरी मोस्टली ऊन वाढलं असं आपण म्हणतो. तर एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये सुद्धा ऊन जास्त राहील अशी सगळी माहिती पुढे येते, सगळ्या बातम्यासुद्धा तशा येत आहेत. तर नेमकं एप्रिल आणि मे या 2 महिन्यांमध्ये ऊन कसं राहू शकतं, विशेषतः एप्रिल किंवा मग असं महिना वाईज आपल्याला सांगता येईल का?
भारतीय हवामान विभागाने 1 एप्रिलला संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्य धरून एकंदरच कमाल तापमान आणि किमान तापमान, म्हणजे दिवसाचं आणि रात्रीचं तापमान कसं असेल या संदर्भात एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्याचा आढावा घेतला आहे आणि त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रकही दिलेलं आहे. तर त्यामध्ये आम्ही असं म्हणतो आहे की सर्वसाधारणतः या तिन्ही महिन्यामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये रात्रीचं आणि दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता खूप अधिक आहे.
बरं. बरं.
म्हणजे असं आहे की जे मॅक्झिमम टेम्परेचर आहे, कमाल तापमान आहे आणि रात्रीचं किमान तापमान आहे, हे राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त असेल, हे 3 महिन्यासाठी.
अच्छा.
आणि जर का आपण एप्रिल महिन्याचा फक्त विचार केला तर एप्रिल महिन्यामध्ये सर्वसाधारणतः परत एकदा आपल्याला तीच परिस्थिती दिसते की सर्वसाधारणतः एप्रिल महिन्यामध्ये दिवसाचं आणि रात्रीचं तापमान परत एकदा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे.
अच्छा.
आणि ही शक्यता जी आहे ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये जास्त आहे. त्या मानाने विदर्भामध्ये ती थोडीशी कमी दिसते, पण तिथे पण तापमान चढीचं राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आम्ही असं म्हटलं की एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये काही पावसाची शक्यता आहे का? तर मी आत्ताच काही वेळापूर्वी म्हणालो की विदर्भामध्ये आणि विदर्भाच्या संलग्न असलेल्या परभणी, नांदेड या सर्व भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता पण पुढचे 3-4 दिवस दिसते. तर अशा प्रकारची माहिती हवामान विभागाने एप्रिल महिन्यासाठी दिले. आणि त्याच्या पुढे सर्वसाधारणतः ह्याच्यानंतरचा पण अजून एक स्पेल येणार आहे एप्रिल महिन्यामध्ये, त्यावेळी पण आपल्याला परत एकदा राज्यामध्ये खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये परत एकदा आपल्याला पाऊस दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे जे इशारे आहेत ह्याच्याकडे व्यवस्थितपणे आणि रोज बघणं फार गरजेचं आहे असं मी म्हणेन.
बरोबर. आता आपण सांगितलं की परत एकदा स्पेल येऊ शकतो, तर त्याचा काही अंदाजे तारीख किंवा असं काही सांगता येईल आपल्याला?
एक जी तारीख आहे ती जसं मी म्हणालो की जे आता ऑलरेडी जे दिलेलं आहे 7, 8, 9, 7, 8, 9ला राज्यामध्ये अशा प्रकारचे इशारे दिलेले आहेत, गारपीट, विजांचा कडकडाट आणि त्याचबरोबर मेघगर्जनेसह पाऊस आणि सोसाट्याचा वारा.
बरोबर.
त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला 13-14 तारखेनंतर परत एकदा एप्रिलच्या मध्यावरती परत एकदा आपल्याला अशा प्रकारची स्थिती निर्माण होताना दिसू शकते, गडगडाट असं पाऊस असेल. पण मी असं म्हणेन की शेतकऱ्यांनी पुढच्या 5 दिवसात काय होणार ह्याचा फोरकास्ट जे रोज आमच्या वेबसाईटवरती, मोबाईल ॲपवरती, मेघदूत ॲप आहे त्याच्यावरती जे येतं, स्थानिक भाषेमध्ये पण येतं, तर त्याकडे बघण्याची फार गरज आहे असं मी म्हणेन.
अगदी बरोबर. सर, आता आपण तापमानाचा उल्लेख केला की सरासरी तापमान, किमान तापमान, त्या नेहमी आमची गल्लत इथंच होते शेतकऱ्यांची की नेमकं आपण तापमान म्हणतो पण नेमके तापमान म्हणजे नेमकी संकल्पना काय आहे? सरासरी किमान तापमान, सरासरी कमाल तापमान हे नेमकं कसं मोजलं जातं?
सरासरी तापमान ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी आमच्याकडे हवामान विभागाकडे समजा आपण जर का आपण असं म्हटलं की पुण्याचं सरासरी तापमान आज 34 डिग्री आहे, तर याचा अर्थ असा आहे की 5 एप्रिलला हवामान विभागाकडे गेल्या 30 वर्षातले कमाल तापमानाचे आकडे आहेत 5 एप्रिलचे.
अच्छा.
आणि मग त्या 5 एप्रिलच्या गेल्या 30 वर्षातील तापमानाची आकडेवारीची सरासरी काढली जाते आणि मग ते ठरवलं जातं की आज ते तापमान किती असेल, तर त्याला सरासरी म्हणतात.
बरं.
तर समजा ते 34 आहे, आणि आज सरासरी तापमान 34 आहे आणि आज मोजलं गेलेलं तापमान 36 आहे, तर मग हवामान विभाग म्हणतो की पुण्याचं तापमान सरासरीपेक्षा 2 अंशाने वर आहे.
अच्छा, जास्त आहे.
ह्याचबरोबर मी अजून एक गोष्ट सांगायला लोकांना मला आवडेल की एप्रिल महिन्यामध्ये आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा प्रकारे उष्ण लहरी असतील त्या संदर्भात पण माहिती हवामान विभागाने 2 दिवसापूर्वी दिले. तर सर्वसाधारणतः जे इशारे दिलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की मध्य महाराष्ट्र, खास करून मराठवाडातले काही भाग यामध्ये जवळजवळ 4 ते 5 दिवस सरासरीपेक्षा जास्त दिवस उष्ण लहरी असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेले एप्रिल महिन्यामध्ये.
बर. अच्छा.
आणि तशाच प्रकारे सरासरी तशाच प्रकारे आकडेवारी आपल्याला मे आणि जून महिन्यामध्ये पण दिसते. आणि एकंदरच मराठवाड्यामध्ये ती जी सरासरी आहे उष्णलहरीची आकडेवारी ती परत एकदा आपल्याला 3 ते 4 दिवस अधिक दिसते. म्हणजे सांगायचा उद्देश हा की राज्यातल्या आतल्या भागामध्ये उष्णलहरी एप्रिल महिन्यामध्ये असण्याची शक्यता आहे आणि ते जे सरासरी दिवस आहेत आपल्याकडे ते 3 ते 4 दिवस किंवा 5 दिवस अधिक असण्याची शक्यता पण वर्तवलेली आहे.
बरं. म्हणजेच थोडक्यात एका महिन्यामध्ये जेवढ्या दिवस उष्णतेच्या लाटा येतात त्यापेक्षा 3 ते 4 दिवस जास्त असतील.
एकदम बरोबर आपण म्हणालात की समजा उदाहरणार्थ सोलापूरमध्ये एप्रिल महिन्यामध्ये उष्णलहरीचे दिवस समजा 7 आहेत, तर यंदा आम्ही जे फोरकास्ट दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की कदाचित ते 5 अधिक असतील, म्हणजे 7 अधिक 5 म्हणजे 12, तर म्हणजे 12 दिवस कदाचित सोलापूर आणि त्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये उष्ण लहरीची दिवस असण्याची शक्यता आहे.
अच्छा, 12 दिवस.
त्याचा हा अर्थ होतो.
अगदी बरोबर. सर, आता आपण उष्ण लहरी म्हणजे उष्णतेच्या लाट हे सांगितलं, पण आमची गल्लत पुन्हा इथे होते की नेमकं उष्ण लहरी म्हणजे उष्णतेची लाट नेमकं म्हणायचं कशाला? ऊन तर आम्हाला असं नाही बाबा ऊन खूप पडलेलं आहे आम्ही असंच म्हणतो. उष्णतेची लाट आली हे नेमकं कधी म्हणायचं?
उष्णतेची लाट कधी येईल ह्याच्यासाठी काही एक आकडेवारी आहेत आणि काही निकष आहेत. मगाशी आपण म्हणालो की सरासरी तापमान म्हणजे काय एखाद्या ठिकाणाचं, त्याचप्रमाणे ज्यावेळी एखाद्या ठिकाणचं तापमान नोंदवलं गेलेलं तापमान सरासरीपेक्षा 4.5 डिग्री जास्त असेल, 4.5 डिग्री जास्त असेल, त्यावेळी मग आम्ही म्हणतो की हीटवेव्ह किंवा उष्णतेची लहर तिथे असण्याची शक्यता आहे.
बरोबर. अच्छा.
पण त्याच्या पुढे पण त्याला 2 अजून निकष आहेत.
बर.
एक म्हणजे ते फक्त एका ठिकाणी झालेली नोंद असता कामा नये, त्याच्या आजूबाजूला अजून 2 ठिकाणी ती नोंद असली पाहिजे आणि ह्या नोंदी 2 दिवस असल्या पाहिजेत.
बर.
त्याच्यानंतरच हवामान विभाग असं म्हणतो की तिथे उष्णतेची लहर किंवा उष्णतेची लाट आलेली आहेत.
उष्णतेची लाट.
हे निकष आहेत. अर्थात उष्णतेची लहरीमध्ये परत एकदा 2 भाग आहेत, एक उष्णतेची लहर आणि एक लाट आणि एक तीव्र लाट.
अच्छा.
तीव्र लाट तेव्हा असते ज्यावेळी ते 6 डिग्रीच्या वर, मगशी म्हण 4.5चा आपल्याला मी नमूद केलं होतं, पण जर का सरासरीपेक्षा 6 डिग्री वर जर का तापमान गेलं असेल, म्हणजे उदाहरण द्यायचं असेल, समजा पुण्याचं तापमान 40 डिग्री आहे आणि ते आज नोंदवलं गेलेलं तापमान 46 अंश आहे, तर मग मी असं म्हणेन की पुण्यामध्ये उष्णतेची तीव्र लाट आहे.
बरोबर. हं, हं. बरं. तीव्र लाट
पण समजा ते 44.5 किंवा 45 असेल तर मग मी म्हणेन की पुण्यामध्ये उष्णतेची लाट आहे.
आहे.
या काही तांत्रिक बाबी आहेत, पण मी इथे माझ्या सर्व प्रेक्षकांना एक माझं नम्र निवेदन आहे की बऱ्याचदा मी असं म्हणतो की ह्या आकडेवारीमध्ये न गुंतता ज्यावेळी तापमान 39-40 अंश होतं आणि तशा प्रकारचे इशारे दिले जातात, तर हवामान विभागाने उष्णतेची लाटेची इशारे दिलेले असतील किंवा नसतील, पण आपण प्रिकॉशन घेणे आणि सावधानता घेणे फार अतिशय महत्त्वाचं आहे.
हं. हं. बरोबर.
ते आरोग्याबाबतीत, कृषीच्या बाबतीत, पशुधनाच्या बाबतीत आणि एकंदरच आपलं जे संपूर्ण जे दिवसभराचे व्यवहार आहेत किंवा पुढचे 4-5 दिवसाचे व्यवहार आहेत, सिंचन करायचं आहे की नाही आहे, तर अशा प्रकारची जी गणित आहेत ते मांडताना मला असं वाटतं की एकदा तुम्हाला कळलं की तापमान 40 पार होतं आहे तर काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे.
हं. करेक्ट. हं. गरजेचं.
अर्थातच हवामान विभाग उष्णलहर असेल, उष्णतेची लाट असेल तर नक्कीच त्याच्याबद्दल माहिती देते, पण जर का तापमान जर का तुमच्या भागामध्ये 40च्या आसपास जायला लागलं तर नक्कीच काही गोष्टींकडे आपल्याला सावधतेने बघायची गरज आहे.
हं. म्हणजे आपण 40 ही एक धोक्याची पातळी समजावी आपापल्या पातळीवर.
हो, असं आपण म्हणूया की म्हणजे तो एक आपल्याला सावधानतेचा इशारा आहे आणि त्यामुळे आपण सहजपणे, कारण बऱ्याचदा असं होतं की काही ठिकाणी तापमानाची नोंद कधीकधी होत नाही, त्या ठिकाणी एखादं तापमापक नसेल, हवामान विभागाचं निरीक्षण केंद्र नसेल, पण तिथे कदाचित तापमान वाढ होऊ शकते.
इशारा समजायचा. हं. बरोबर.
त्यामुळे हा एक सावधानतेचा किंवा एक प्री अलर्ट ज्याला आपण म्हणूया, त्या हिशोबाने आपल्याला सर्वांना एक माझी विनंती आहे की अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी 40च्या आसपास तापमान जायला लागलं तर काही गोष्टी म्हणजे काही निवडक गोष्टी, जसं आपण नेहमी म्हणतो की दुपारच्या सत्रामध्ये म्हणजे 12 ते 3च्या सत्रामध्ये ज्यावेळी उष्णता खूप जास्त असते, कदाचित काही कामं मग ती कृषी संबंधित असतील किंवा अजून काही वेगळ्या संबंधित असतील, टाळता आली उत्तम, नाही टाळता आली तर काही खबरदारी घेणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
आणि बऱ्याचशा अशा गोष्टी ज्याला आपण काय करावं आणि काय करू नये हे ॲग्रोवनच्या माध्यमातून आपण नेहमीच शेतकऱ्यांना आणि बाकी सर्वांना सांगतच असतात आणि शेतकऱ्यांना पण याविषयी भरपूर चांगली माहिती आहे असं मी म्हणतो.
बरोबर. हं, हं. सर, आता उष्णतेची लाट झाली म्हणजे थोडक्यात उष्ण दिवस. तर हे उष्ण रात्री ही एक संकल्पना आहे की बऱ्याचदा हवामान विभागाच्या अंदाजामध्ये उष्ण रात्र हा एक शब्द येतो. मग हे उष्ण रात्र कधी म्हणायची आणि नेमकं उष्ण रात्र ही संकल्पना काय?
उष्णरात्रची फोरकास्ट जे आहे, जे पूर्वानुमान गेल्या काही दिवसापासून भारतीय हवामान विभागाने द्यायला सुरुवात केली होती.
हं, हं.
हा एक नवीन नवीन शब्दावली हवामान विभागाने आणलेली आहे, कारण त्याचा डायरेक्ट संबंध जो आहे तो एकंदरच आपल्या आरोग्याशी अवलंबून आहे.
बरं.
कारण जर का रात्री जर का खूप उष्ण असतील किंवा तापमान चढीच असेल तर शरीराला हवा तितका आराम व्यवस्थित मिळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आपण आपल्या कामासाठी जातो त्यावेळी रात्रीची जर का थकवा गेलेला नसेल तर मग ते दुसऱ्या दिवशी ते आपल्याला व्यक्त होतं किंवा ते दिसतं.
बरोबर.
तर आरोग्याशी, आपल्या एकंदर परफॉर्मन्सशी हा बऱ्याचशा गोष्टीशी त्याचा संबंध असल्याकारणाने या गोष्टींकडेही बघायची गरज आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपल्याला वाटतं उष्णता ही फक्त दिवसा असते, पण रात्री पण उष्णतेचा त्रास आपल्याला होऊ शकतो.
बरोबर. तर सर, जेव्हा उष्णता आपल्या पुढे येतो तेव्हा आपण बऱ्याचशा ज्या काही घटना आहेत त्या उष्माघात या संकल्पनेनं हे करतो किंवा ही संकल्पना पुढे घेणे, उष्माघात झाला. तर हे उष्माघात नेमकं कसा होतो थोडक्यात? तसं पाहिलं तर हे थोडे वेगळे आरोग्याच्या दृष्टीने वेगळी संकल्पना आहे, परंतु उष्माघात होणं हे आपण कधी म्हणतो की नाही, उष्माघात होण्याचे प्रकार कसे होतात?
उष्माघात होण्यासाठी दोन गोष्टी असतात की एक तर हवेमध्ये जे हीट कंटेंट असतं, वातावरणामध्ये जी उष्णतेची जी एक कंटेंट असतं ते कितपत आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. त्याच्यानंतर असं जरुरी नाही की 42 डिग्रीला उष्माघात होऊ शकतो, कधीकधी तो त्याच्यापेक्षा कमी तापमान असेल तरी होऊ शकतो.
बरोबर.
कारण त्याच्यासाठी 3-4 गोष्टी आहेत ज्याच्यावरती ते अवलंबून असतं. एक म्हणजे वातावरण कसं आहे, म्हणजे टेम्परेचर किती आहे, जे महत्त्वाचं आहे ते 38 आहे का 40 आहे का 45 आहे, ते जेवढं जास्त असेल तेवढी उष्माघात होण्याची शक्यता जास्त आहे.
बरं. जास्त आहे.
एक हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा की तुम्ही किती वेळ बाहेर आहात, म्हणजे तुम्ही 10 मिनिटासाठी आहात का 1 तासासाठी आहात का 4 तासासाठी आहात, त्याच्यावरती पण अवलंबून आहे.
अच्छा.
तिसरा मुद्दा हा आहे की तुमचं शरीर व्यवस्थित हायड्रेटेड आहे की नाही, म्हणजे तुम्ही व्यवस्थित पाणी वगैरे घेतलेलं आहे की नाही. चौथा मुद्दा हा की तुम्ही काय खाल्लं आहे ह्याच्यावरती पण ते अवलंबून आहे.
अच्छा.
म्हणजे ते खूप जर का तुम्ही जड पदार्थ खाल्ले असतील जे पचनाला कदाचित ते जड असतील तर त्याचाही शरीरावरती होऊ शकतो.
बरं.
आणि पाचवा सर्वसाधारणतः की ज्यावेळी आपण एखाद्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी व्हेंटिलेशन कसं आहे, म्हणजे
अच्छा. मोकळी हवा आहे.
मोकळी हवा किती आहे, गर्दी आहे का, किंवा फार गर्दीने आपल्याला जाणार आहात का, तर अशा प्रकारे काही गोष्टींकडे. आणि महत्त्वाची गोष्ट, काय पोशाख आपण घातला आहे.
अच्छा.
उन्हाळ्यामध्ये जर का आपण खूप जास्त उष्ण किंवा कोट किंवा अशा प्रकारचे कपडे घातले, जाड कपडे जर का घातले तर त्याचाही परिणाम होऊ शकतो.
जाळीचे कपडे थोडक्यात. हां.
आणि तर काही गोष्टी शक्यतो टोपी घालणे किंवा गॉगल लावणे, पाणी पिणे, सावलीमध्ये उभं राहणे, दुपारच्या सत्रामध्ये शक्यतो बाहेर जाऊ नये, बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत, शेतीमध्ये जे दुपारी काम, शेतावरती दुपारी काम करणारे जे लोक आहेत, तर आपल्याकडे विदर्भामध्ये आपण गमछा म्हणतो, तर तशा प्रकारचे जे काही म्हणजे जे लोकांना परंपरागत आलेल्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
आणि ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष दिलं तर मला असं वाटतं की उष्माघाताहून बचाव होऊ शकतो. ही झाली प्रिकॉशनरी मेजर. तर का तसं काही झालं एखाद्याला समजा उन्हामध्ये आपल्याला कधी दिसलं की एखाद्याला चक्कर वगैरे येते, तर त्याचं कारण प्रत्येक वेळी उष्माघातच असेल असं नाही आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला त्या व्यक्तीला उचलून सावलीमध्ये आणणं. नंबर 2, त्याच्या आजूबाजूची वातावरण जे आहे ते मोकळं करणं, कारण बघ्यांची गर्दी पण बऱ्याचदा असं असते की मग त्याच्याने त्याला व्हेंटिलेशन जे आहे ते मिळत नाही आहे.
बरोबर.
तर का तो शुद्धीवर असेल तर त्याला शक्यतो पाणी पाजण्याची सोय करणं. आणि जर का त्याची परिस्थिती थोडीशी अजून जास्त जर का क्रिटिकल असेल तर इमिजिएटली मग त्याला कुठल्या ना कुठल्या हॉस्पिटलमध्ये, नियर बाय हॉस्पिटल जे असेल त्या हॉस्पिटलमध्ये न्यायची गरज आहे. आणि हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या पेशंटना कूल रूम्स, म्हणजे ज्याला आपण म्हणतात कोल्ड रूम टाईप असते, जिथे म्हणजे एकदम थंड वातावरण असतं, अशा प्रकारच्या गोष्टी उपस्थित म्हणजे सरकार शासन अशा प्रकारच्या गोष्टीची सोय करते, त्याचा फायदा पेशंटला होऊ शकतो. आणि उष्माघात जो आहे हा रिव्हर्सिबल आहे, म्हणजे आपल्याला तो मागे आणता येतो, पण तो अतिशय खूप तीव्र होता कामा नये, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही बसने जात असाल तर मला असं वाटतं की एक पाण्याची बाटली आपल्या बरोबर ठेवा.
अगदी बरोबर.
म्हणजे हे काय झालं, एक सोपं आणि सुलभ उदाहरण आहे ज्याच्याने तुमची बॉडी जी आहे, शरीर जे आहे ते हायड्रेटेड राहणार, म्हणजे पाण्याची जी एक स्तर आहे शरीरामध्ये तो नेहमी व्यवस्थित राहणार, अशी बाब आहे.
अगदी बरोबर. सर, आता आपण बोलताना सांगितलं की एप्रिल, मे आणि जून या तीनही महिन्यांमध्ये आपल्याला सरासरी तापमान अनेक भागांमध्ये आपल्याला जास्त दिसू शकतं. तुम्ही विभागनिहाय सुद्धा सांगितलं कोणत्या विभागात कसं राहू शकतं. तर या तीनही विभागांमध्ये हे जे काही तापमान जास्त राहणार आहे, तर यासोबत काही पावसाच्या लहरीसुद्धा आपल्याला मध्ये मध्ये दिसतील का? आणि एकूणच हे जे काही तापमान आपल्याला जास्त राहणार आहे, याचा एकूणच पुढच्या काळामध्ये काही इम्पॅक्ट पडतो का याचा?
सर्वसाधारणतः एप्रिल, मे आणि जून ह्याला आम्ही प्री मान्सूनचे महिने म्हणतो, म्हणजे मान्सूनच्या अगोदरचे.
अच्छा.
आणि या काळामध्ये सर्वसाधारणतः राज्याची जर का आपली क्लायमेटॉलॉजी बघितली, ज्यावेळी मी क्लायमेटॉलॉजी हा शब्द वापरतो तर मगाशी मी उल्लेख केलेला 30 वर्ष, तर गेल्या 30 वर्षामध्ये राज्यामध्ये एप्रिल, मे, जूनमध्ये काय झालं ही आकडेवारी आमच्यासमोर असते.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये काही ठिकाणी पावसाचे उल्लेख असतात, काही ठिकाणी गडगडाटासह पावसाचे उल्लेख असतात, त्याचबरोबर काही ठिकाणी गारपिटीचे पण उल्लेख असतात.
अच्छा.
तर ह्या च्या अनुषंगाने आणि मग एकंदरच सध्या काय परिस्थिती आहे त्या पूर्वानुमानावर आधारित अशा प्रकारे पाऊस एप्रिल मे महिन्यामध्ये पण राज्यामध्ये अपेक्षित आहे. असं काही नाही आहे की तो नसेलच, पण त्याच्यासाठी वेळोवेळी पूर्वानुमान हवामान विभाग देणार आणि अर्थात याचा फायदाही शेतकऱ्यांना होतो आणि कधीकधी त्याचा तोटाही शेतकऱ्यांना होतो. पण एकंदरच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न जे एप्रिल मे महिन्यामध्ये राज्यामध्ये निर्माण होतात, तर त्याच्यासाठी हा अधूनमधून पडणारा पाऊस असं मी म्हणेन की बऱ्याचदा तो लाभदायकही ठरू शकतो.
अगदी बरोबर. सर, आता चर्चा आणखीन एक येते म्हणजे एल निनोची. तर एल निनो ही संकल्पना आता शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रुळली, कारण ते मागच्या मान्सूनमुळं की त्या प्रभावामुळं आपल्याकडे पाऊस कमी झाला. तर सध्या एल निनोची स्थिती काय आहे, तो कुठल्या स्टेजमध्ये आहे आणि तो कधीपर्यंत असणार आहे?
अल्निनो जो आहे, जो मी मागे पण आपल्याशी बोलताना उल्लेख केला की जो प्रशांत महासागरातलं जे पाणी आहे, समुद्राचं पाणी म्हणजे दक्षिण अमेरिकेच्या किनारपट्टीच्या भागावर सर्व, त्याचं जर का तापमान थोडंसं वाढलं सरासरीपेक्षा तर मग आपण असं म्हणतो की अल्निनो तयार झाला.
बरोबर.
अर्थात त्याला टप्पे आहेत की सर्वसाधारण अल्निनो, मध्यम अल्निनो आणि मग तीव्र अल्निनो. तर जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी 2024च्या महिन्यामध्ये अल्निनो जो आहे प्रशांत महासागरामध्ये तीव्र अल्निनो होता, पण आता तो झपाट्याने खाली येतो, ही खूप चांगली बाब आहे.
बरोबर. अच्छा.
आणि पूर्वानुमान असं आहे, जे क्लायमेट फोरकास्ट जे IMDने दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये हा जो अल्निनो जो जानेवारीमध्ये तीव्र होता तो न्यूट्रल किंवा तटस्थ होण्याची शक्यता खूप जास्त आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर ऑगस्टच्या नंतर, जुलैच्या नंतर लानिना नावाची गोष्ट पण सिस्टम जी आहे ती निर्माण होण्याची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
अच्छा.
तर सध्या जो अल्निनो आहे, सध्या जी उष्णता जी आहे त्याचा संदर्भ आणि संबंध आणि सध्या असलेले उन्हाळ्यातले जे दिवस आहेत त्याच्याशी आपल्याला लावायला काही हरकत नाही आहे.
सर, आणखीन एक वातावरण किंवा उष्णतेच्या संदर्भातली एक संकल्पना आहे, ती म्हणजे उकाडा. म्हणजे सरळ ग्रामीण भागामध्ये किंवा सगळ्यात म्हणतो अरे आज खूपच उकडतंय. हे उकाडा वाढला किंवा उकाडा कधी होतो आणि उकाडा वाढला हे नेमकं कधी म्हटलं जातं?
बरं झालं हा प्रश्न आपण खूप विचारलात, कारण कधीकधी हवामान विभाग म्हणतं की तापमान 34 डिग्री आहे आणि बरेचसे लोक असं म्हणतात नाही 34 नाही आहे, हवामान विभाग बरोबर सांगत नाही आहे, कदाचित ते 38 डिग्री असेल म्हणून.
बरोबर.
तर ह्याचा अर्थ असा आहे की ते जे सांगतात तेही बरोबर आहे, कारण त्यांना जे 38 डिग्री वाटतं ते त्यांना त्यांच्या शरीराने त्यांच्या शरीराला लागलेलं ते तापमान आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो फील फॅक्टर ज्याला म्हणतो.
बरोबर.
तर ज्यावेळी हवेतलं तापमान आणि आर्द्रता, ज्याला आपण ह्युमिडिटी म्हणतो, हे ज्यावेळी एकत्रित होतं त्यावेळी आपल्याला जर का 34 डिग्री तापमान असेल तर ते आपल्याला 36 किंवा 38 डिग्री वाटतं आणि त्यावेळी आपण म्हणतो की ते उकडतं आहे.
उकडतं.
तर अशा प्रकारे खास करून हे बऱ्याचदा कोकणामधल्या ज्या आपल्या किनारपट्टीच्या भागामधले जी आपली रत्नागिरी, मुंबई ही जी जिल्हे आहेत या ठिकाणी अशा प्रकारे एक सर्वसाधारणतः तापमानामध्ये आणि आर्द्रतेमुळे निर्माण झालेला डिस्कम्फर्ट इंडेक्स ज्याला आपण म्हणतो तो खूप जास्त असतो. त्या मानाने तो आतल्या भागामध्ये कमी असतो. पण कधीकधी जसं मी मगाशी म्हणालो की काही ठिकाणी मेघगर्जनेमुळे पाऊस पडला तर मेघगर्जनेमुळे पाऊस पडल्याने काय होतं की तिथे दुसऱ्या दिवशी आर्द्रता वाढते हवेमधली आणि समजा वाढलेलं तापमान जर का 38 असेल तर त्यांना भासणारं तापमान 38 नसून ते कदाचित 40 किंवा 42 असतं आणि मग ते म्हणतात की हवामान विभागाने 38 म्हटलं पण कदाचित ते आज 42 असेल, तसं आम्हाला उकडतं आहे.
बरोबर.
तर तो उकडणं म्हणजे हे आहे की तो एक आर्द्रतेचा आणि तापमानाचा एक मिक्स इम्पॅक्ट आहे असं म्हणायला हरकत नाही, प्रभाव असं म्हणायला हरकत नाही आपल्याला.
अगदी. सर, आता आपण पुढच्या 3 महिन्यांमध्ये हवामान कसं राहील, पाऊस कसा राहील, हे सगळं तुम्ही सांगितलेलं आहे, मान्सूनच्या अंदाजाबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. एकूणच पुढच्या 3 महिन्याची परिस्थिती विचारात घेता तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
2023चा जो पावसाळा होता त्याच्यावरती अल्निनोचं सावट होतं आणि त्यामुळे राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी अधिक प्रमाणामध्ये होताना आपल्याला दिसलं. हवामान विभागाने काही दिवसापूर्वीच एक माहिती समोर आणले, त्याच्यामध्ये असं म्हटले की संपूर्ण देशामध्ये बऱ्याच ठिकाणी जमिनीमधली आर्द्रता कमी झालेली आहे, त्याच्यामुळे तशा प्रकारचा आर्द्रतेचा दुष्काळ जो आहे तो बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्याचा फटका शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी या 2 महिन्यामध्ये होऊ शकतो. त्यासाठी त्यांनी त्यांच्याकडे असलेली सिंचनाची जी फॅसिलिटी असेल ती त्यांनी व्यवस्थितपणे वापरावी, ही एक. पशुधनाची त्यांनी योग्य काळजी घ्यावी. हवामान विभाग ज्या ज्यावेळी अशा प्रकारचे इशारे देईल उष्णतेच्या लाटेचे किंवा वाढत्या तापमानाचे, तर शक्यतो दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळी 11 ते किंवा 12 ते 3च्या दरम्यान शक्यतो शेतीतली कामं जर का थोडीशी लांबवता आली तर कदाचित त्याने तो प्रयत्न करावा, सावलीचा आधार घ्यावा आणि मला असं वाटतं की पाणी भरपूर प्यावं आणि हवामान विभागातल्या इशाऱ्यांकडे वेळोवेळी लक्ष द्यावं. कारण या दिवसामध्ये फक्त उष्णतेची लाट नाही तर बऱ्याचदा मेघगर्जनेसह, गडगडाटासह, विजांच्या लखलखाटासह पाऊस पडण्याची शक्यता आणि तशा प्रकारचे इशारे हवामान विभाग देत आहे. आणि विजेच्या लखलखाटामुळे किंवा विजा पडून जी जीवितहानी किंवा जे पशुधनाची हानी होते ती आपल्याला झिरो करायची, शून्य करायची आहे. त्याच्यासाठी माझं आपल्याला सर्वांना नम्र निवेदन आहे की हवामान विभागाचे इशारे जे आहेत ते रोज बघत राहा. जर का काही अडचणी असतील समजण्यासाठी तर नक्कीच हवामान विभागाशी किंवा स्थानिक हवामान विभागाशी संपर्क साधा. आपल्याला ती माहिती वेळोवेळी मिळत जाईल. धन्यवाद.
आता सरांनी आपल्याला आपले जे काही महत्त्वाचे प्रश्न होते की पुढच्या काही दिवसांमध्ये हवामान किंवा पावसाची परिस्थिती काय, एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यांमध्ये एकूण हवामान ऊन असेल किंवा मग उष्णतेच्या लाटा असतील त्या कशा असतील, तसंच सगळ्यात महत्त्वाचं की ज्या आपल्या सगळ्यांना आतुरता आहे ते म्हणजे हवामान विभागाचे मान्सूनचे अंदाज कधी येणार आहे, याबाबत सरांनी आपल्याला सविस्तर आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये उत्तरं दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. तसंच हवामान विभागानं जेव्हा त्यांचा अंदाज जाहीर केला तर परत सर आपल्याला वेळ देतील आणि आपल्याला सगळा अंदाज समजून सांगतील अशा अपेक्षेसह मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
मी पण आपलं ॲग्रोवनचं खूप खूप धन्यवाद देतो की अशा प्रकारची एक संधी आहे ज्याच्याने मला राज्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींशी संपर्क साधता येतो आणि मनमोकळेपणाने बोलता येतो. जाधवजी, तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.